रिस्क न घेता स्टेबल रिटर्न हवंय? डेट फंड कसे काम करतात? FDपेक्षा जास्त रिटर्न्स देणाऱ्या डेट फंडबद्दल बोलतोय, पण हे कसं शक्य आहे? अद्विकच्या कर्जाचा डाऊन पेमेंट मार्केट क्रॅशमुळे गळाला, पण डेट फंड्सनी त्यांची गुंतवणूक स्टेबल ठेवली. ती कशी, जाणून घ्या. डेट फंड्स बोरिंग असतात असं समजतात. हा एक चार्ट बदलून टाकेल तुमचं मत. पगार वाढल्यावर पहिले 20K कुठे गुंतवायचे? सुरक्षित पण इन्फ्लेशन बीटिंग ऑप्शन शोधताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. स्वागत आहे तुमचं म्युच्युअल फंडच्या प्रकारातील या पार्ट 2 डेट फंडमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डेट फंड्स. ज्या प्रकारे आपण म्युच्युअल फंडचे पार्ट बघतोय आणि त्यामध्ये शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की इक्विटी टाईप हा काय असतो, याच्यामध्ये वेगवेगळे अजून टाईप्स होते ज्यांच्याबद्दल आपल्याला क्लिअरिटी आलीच असेल. तर आता डेट फंड काय असतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. Debt funds हा बघायला गेला तर याचा पैसा एक गॅरंटेड सेफर साईडला चांगल्या इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट केला जातो, जिथून आपल्याला एक सेफ प्रकारचं रिटर्न मिळतं. आणि कम्पेअर टू इक्विटी जर केलं तर इक्विटीपेक्षा यामध्ये रिस्क ही कमी असते आणि कम्पेअर टू इक्विटी रिटर्नसुद्धा कमी असतात. आता इक्विटीमध्ये हाय रिस्क हाय प्रॉफिटसुद्धा असतं. त्यामध्ये पैसा जो जास्तीत जास्त आहे तो स्टॉक मार्केट रिलेटेड इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट केला जातो. डेट फंडचा पैसा गॅरंटेड इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट केला जातो, जिथे रिस्क ही थोडी कमी असते आणि रिटर्न आपल्याला एक ठीकठाक प्रकारचे मिळू शकतात. कम्पेअर टू बँक FD वगैरे तुम्ही बघू शकता, इथे रिटर्न तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्तच मिळू शकतात. आता डेट फंडचा पैसा ज्या काही डेट स्कीम असतात त्या स्कीमचा पैसा गव्हर्नमेंट ज्या कंपन्यांना गरज असते त्या कंपन्या या डेट स्कीमपासून पैसा बोरो करतात आणि त्यावर जे काही रिटर्न्स राहतो डिसाईड झालेले ते रिटर्न्स त्यांना ते रिटर्न्ससोबत ते पैसे वापस करतात, राईट. आता या डेट फंडमध्ये अजून जर बघायचं झालं तर डेट फंडचा पैसा त्यासोबत इन्व्हेस्ट केला जातो बॉन्ड्समध्ये, सर्टिफिकेट्समध्ये, डिबेंचरमध्ये, राईट. आणि डेट फंड्सचे पण वेगवेगळे टाईप्स असतात. त्यांच्या प्रकारे आपण इक्विटीचे वेगवेगळे टाईप्स बघितले, त्या प्रकारे डेट फंडचे पण वेगवेगळे टाईप्स असतात. जसे की पहिला प्रकार आहे डेट फंडमधील gilt fund, junk bond scheme, त्यासोबत Fixed Maturity Plan, त्यानंतर आहे Liquid Scheme. त्यातला पहिला टाईप्स आहे Gilt Fund. आता गिल्ट फंडमधला पैसा इन्व्हेस्ट केला जातो गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये. एक चांगल्या प्रकारचं इन्व्हेस्टमेंट असतं. यामध्ये गव्हर्नमेंट सिक्युरिटीज हे गव्हर्नमेंटच इश्यू करत असतो आणि यामध्ये एक मॉडरेट टाईपचं रिटर्न तुम्हाला मिळतं. आणि ज्या फंडचा पैसा गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट केला जातो त्यांना म्हणतात Gilt Fund. आता हे Gilt Fund दोन प्रकारचे असतात. यामध्ये एक आहे शॉर्ट टर्म Gilt Fund आणि दुसरा असतो लॉंग टर्म Gilt Fund. आता नेक्स्ट टाईप आहे जंक बॉन्ड स्कीम. जंक म्हणजे कचरा आहे, तुम्हाला माहीत आहे. ज्या कंपन्या फायनान्शियली स्ट्रगल करत राहतात, ज्यांना पैशाची गरज असते, पण त्या कंपन्या काय करतात की पैसा घेतात आणि पुढे कुठे ना कुठे इंटरेस्ट वगैरे पे करू शकत नाही, त्यांना प्रिन्सिपल पे करत राहावं लागतं. अशा कंपन्यांचे जे बॉन्ड्स आहेत त्यांना म्हणतात जंक बॉन्ड स्कीम.
तर या जंक बॉन्ड स्कीममध्ये रिस्क ही जास्त असते. जंक म्हणजे कचरा, यावरून तुम्हाला कळून आलंच असेल की ही नेमकं काय आहे. तर यामध्ये रिटर्नसुद्धा म्हणजे काही खास मिळत नाही. तर या जंक बॉन्ड स्कीममध्ये रिस्क ही जास्त असते, कारण की या ज्या कंपन्या आहेत तर या जे प्रॉमिस केलेलं जे इंटरेस्ट आहे ते पे करू शकत नाही, तर ही भरपूर वेळेस ते डिफॉल्ट करत असतात. त्यामुळे यामध्ये रिस्क ही जास्त असते आणि रिटर्नसुद्धा हे जास्त प्रॉमिस करतात, परंतु जर का त्यांनी आपल्याला इंटरेस्ट जे आहे ते पे करू शकले नाही तर मग आपले त्यामध्ये पैसे जे आहे ते डुबू शकतात. तर यामुळे यांना रिस्की मानल्या जातात. त्यानंतर next and most important, fix maturity plan. यामध्ये जर तुम्ही बघाल तर याच्या वर्डवरूनच क्वालिटी येते की याला म्हटलं जाते फिक्स्ड मॅच्युरिटी प्लॅन, याला FMP सुद्धा म्हणतात. तर हे लाईक लगभग FD सारखेच असतात. FDमध्ये ज्या प्रकारे तुम्हाला फिक्स मॅच्युरिटी असते, 1 वर्षाची, 1.5 वर्षाची, 2 वर्षाची, जे आपण FD करतो त्याच प्रकारे FMPमध्ये सुद्धा असतं. फिक्स मॅच्युरिटी प्लॅन याचा जो पैसा आहे तो इन्व्हेस्ट केला जातो लाईक डिपॉझिट, बॉन्ड, सर्टिफिकेट अशा काही ठिकाणी याचा पैसा इन्व्हेस्ट केला जातो. आणि त्याच प्रकारे नेक्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट आहे Liquid Scheme. Liquid Scheme ही सगळ्यात बेस्ट स्कीम आहे. जर तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्लॅन करत आहात, जसं की असं पण तुम्ही बघू शकता की तुम्हाला कुठून तरी इन्सेंटिव्ह आले किंवा कुठून तरी चांगल्या प्रकारची अमाऊंट आली तुमच्याजवळ, किंवा तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकली तर एकसाथमध्ये लमसम एक अमाऊंट आली आणि ती तुम्हाला 1 किंवा 2 महिन्यासाठी पार्क करून ठेवायची आहे की पुढे या कामासाठी यूज करायचे आहे, परंतु आता सध्या माझ्याजवळ ही लमसममध्ये अमाऊंट आहे तर ही पार्क करून ठेवायची आहे. तर ती पार्क करून ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही लिक्विड फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवू शकता. तर यामध्ये तुम्ही मिनिमम, एकदम मिनिमम म्हणजे एक दिवसापासून सुद्धा तुम्ही पार्क करून ठेवू शकता. तर या लिक्विड फंडचा जो पैसा आहे तो इन्व्हेस्ट होतो मनी मार्केट रिलेटेड इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटमध्ये. यामध्ये तुम्ही एक 6-7%चा रिटर्न एक्सपेक्ट करू शकता. अगेन जर सांगायला गेलो तर सेव्हिंग बँक अकाउंट, FD वगैरेपेक्षा जास्तच रिटर्न तुम्हाला इथे मिळू शकतात. आणि यातला पैसा again government security certificate, commercial paper, treasury bill अशा ठिकाणी इन्व्हेस्ट केला जातो. आता तुम्ही बघितलं असेल की या डेट इन्स्ट्रुमेंटमध्ये खूप साऱ्या गोष्टी आल्या, commercial paper, treasury bill, government securities, हे सगळे इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट आहे ज्यामध्ये तुम्हाला लगभग एक सेफर साईडचं गॅरंटेड टाईपचं रिटर्न दिलं जातं. तर हा पैसा डेट फंडचा त्या ठिकाणीच इन्व्हेस्ट केला जातो ज्या प्रकारे आपले इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट आहे. पण यामध्ये जर पाहायला गेला तर जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट जे आहेत त्यामध्ये रिटेल इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण या बाकीच्या इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंट आहे ज्यामध्ये कंपन्या, गव्हर्नमेंट इन्व्हॉल्व असतात आणि ज्यामध्ये चांगल्या प्रकारचं रिटर्नसुद्धा आपल्याला मिळू शकतो. म्हणून आपण या डेट फंड थ्रू या इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट करतो असं जरी म्हटलं तरी चालेल. I hope की तुम्हाला डेट फंड काय याबद्दल क्लॅरिटी आलीच असेल. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात हायब्रिड फंड. हायब्रिड फंडबद्दल तुम्हाला क्लॅरिटी येईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जर तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हाच यानंतर येणाऱ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही नाही बघितला असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यावरनं पण तुम्ही पाहू शकता. कारण की जेव्हा तुम्ही पार्ट 1 ज्यामध्ये इक्विटी फंडबद्दल माहिती होती ती जेव्हा तुम्ही पाहाल त्यानंतर तुम्हाला डेट फंडबद्दल आणखीन जास्त क्लॅरिटी येईल. ओके, तर व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.